सोशल वर्क म्हणून, एक सामाजिक बांधिलकी म्हणून एक खेडं, मोठं खेडं हे कसं मोठं करता येईल, अधिक मोठं करता येईल आणि राज्यभरामध्ये आमचं सोलापूरचं नाव कसं करता येईल. देशमुख साहेब, आपण देशमुख देशमुख म्हणून तर करू आपण जरा.
एका काळी सोन्याचा धूर निघणारा शहर होता. अनेक मोठमोठे कारखाने, मोठमोठ्या कापड उद्योग हा सोलापूर शहरानंतर का चादरचे मोठ्या प्रमाणात कारखा कारखाने इथं सुरुवात झालं आणि या चादरचे कारखाने जगभरात प्रसिद्ध होते. सोलापूर शहर बापूंनी का बरं खेडेगाव म्हणलं असं मला कळालं नाही. देहात देहात म्हणले, मला असं कळत नाही बापूंना असं का म्हणून वाटलं.
पण सोलापुरातनं शिकलेला मुलगा गेला तर दोन वर्षात तिथं तो पुण्यासारख्या ठिकाणी फ्लॅट घेऊ शकतो. ही जी त्याची खर्च करण्याची कॅपॅसिटी वाढलेली आहे ती सोलापुरात अजून आलेली नाही, त्यामुळे त्याला खेडच म्हणावं लागेल.
आमच्यातलं सर्वात आम्ही पश्चिम महाराष्ट्रात आहोत, पण आम्हाला हवाई जास्त मराठवाड्याची, कारण आमच्याकडे सतत दुष्काळ भाग आहे. फक्त पश्चिम महाराष्ट्र आहेत म्हणून आमच्याकडे पाऊस खूप आहे, पाऊस खूप असतो, पावसाळी वातावरण असतं असं बात नाही. आमच्याकडे मराठवाड्याचा जास्त असर आहे, म्हणजे दुष्काळी जिल्हा आहे आमचा. आणि म्हणून मला असं वाटतं की आपण जरा रेड्डी साहेबाला सांगितलं तर सोलापूर जिल्हा हे पालक घेतील आणि विशेष काहीतरी बी आयचं सुद्धा, बी आयच्या तर्फे सोशल वर्क म्हणून, एक सामाजिक बांधिलकी म्हणून एक खेडं, मोठं खेडं हे कसं मोठं करता येईल, अधिक मोठं करता येईल आणि राज्यभरामध्ये आमचं सोलापूरचं नाव कसं करता येईल. देशमुख साहेब, आपण देशमुख देशमुख म्हणून तर करू आपण जरा. जरा मला माझ्या शब्दाला तुम्ही तेवढी तर किंमत द्यावी अशी आपल्याला विनंती करतो.
आणि या सोलापूर शहराच्या विकासासाठी, उन्नतीसाठी आणि या इथल्या सोलापूर शहर हा एक एका काळी सोन्याचा धूर निघणारा शहर होता. अनेक मोठमोठे कारखाने, मोठमोठ्या कापड उद्योग हा सोलापूर शहरानंतर का चादरचे मोठ्या प्रमाणात कारखा कारखाने इथं सुरुवात झालं आणि या चादरचे कारखाने जगभरात प्रसिद्ध होते. सोलापूर शहर बापूंनी का बरं खेडेगाव म्हणलं असं मला कळालं नाही. देहात देहात म्हणले, मला असं कळत नाही बापूंना असं का म्हणून वाटलं. कारण बापू गेले दोनदा आम खासदार होते, तीन टर्म झालं आमदार आहेत आणि या स शहराचा विकास करणं हा आमच्या सगळ्या लोकप्रतिनिधीचं काम आहे, आपल्या सगळ्याला सोबत घेऊन.
काय झालं, आज शिकलेला मुलगा सोलापूर सोडून बाहेर चाललाय. तुम्ही बघा, एखादा महापालिकेचा कर्मचारी असेल किंवा कुठलाही सरकारी ऑफिसमधला कर्मचारी, त्याला एक घर बांधायला वीस वीस वर्ष लागतात. पण सोलापुरातनं शिकलेला मुलगा गेला तर दोन वर्षात तिथं तो पुण्यासारख्या ठिकाणी फ्लॅट घेऊ शकतो. ही जी त्याची खर्च करण्याची कॅपॅसिटी वाढलेली आहे ती सोलापुरात अजून आलेली नाही, त्यामुळे त्याला खेडच म्हणावं लागेल. कारण सोलापूरमध्ये काम करणारा माणूस, त्याला आपण किती पगार देतो, पाच हजार ते दहा हजार बारा हजारच्या वर पगार देत नाही. पण हाच मुलगा पुण्यात गेला तर फक्त आठ तासात सुद्धा तो वीस पंचवीस हजार रुपये कमवतो काम करून. हा फरक आहे, त्यामुळे ह्याला खेडं म्हणलं तर त्यात चुकीचं नाही असं मला तर वाटतं.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.